निवडणूक जाहीर होताच तिकीट वाटपासाठी किंवा नंतर अनेक नेत्यांची पक्षांतरं पाहायला मिळत होती. परंतु मतदानाला काही मोजके दिवस शिल्लक असताना देखील नेत्यांची पक्षांतरं सुरूच आहेत. दक्षिण सोलापूरचे माजी आमदार आणि भाजप नेते शिवशरण बिराजदार पाटील यांनी ठाकरे गटात प्रवेश केलाय. पाटील यांचा अचानक ठाकरे गटात प्रवेश करणं हा भाजपचे आमदार सुभाष देशमुख यांना मोठा धक्का आहे. पाटील हे दक्षिण सोलापूरचे माजी आमदार आणि लिंगायत समाजाचे मोठे नेते आहेत. दक्षिण सोलापूरमध्ये लिंगायत समाजाचं वर्चस्व असल्यानं देशमुख यांना याचा निवडणुकीत फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात येतेय. दरम्यान उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत पाटील यांनी शिवबंधन बांधलंय. शिवशरण बिराजदार हे पूर्वी शिवसेनेत होते. त्यांनी शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावर सोलापूर शहर दक्षिण या जुन्या मतदारसंघातून निवडणूक लढून जिंकली होती. त्यानंतरच पुढच्या निवडणुकीत मात्र त्यांचा पराभव झाला होता. तत्पूर्वी त्यांनी शिवसेनेचे नगरसेवक म्हणूनही सोलापूर महानगरपालिकेत काम केलं होतं. दरम्यान मागील दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत माजी आमदार शिवशरण बिराजदार यांनी शिवसेना सोडून भारतीय जनता पक्षात प्रवेश केला होता. त्यामुळे शिवसेनेला तो धक्का होता. मात्र पाच वर्ष भाजपसोबत काढल्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे सोलापूरमध्ये आल्यानंतर आज सकाळी त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. शिवसेना प्रवेशानंतर माध्यमांशी बोलताना माजी आमदार शिवशरण बिराजदार म्हणाले, मी माझ्या घरी परत आलोय, त्याचा मला खूप आनंद होतोय. मी शिवसेनेच्या बाहेर होतो, त्यामुळे मला चुकल्यासारखं वाटत होतं. भाजपसोबत गेल्यानंतर कुठे गेलो आणि काय गेलो असं वाटत होतं. पण असो, उद्धव ठाकरे यांच्या हस्ते आता शिवसेनेचं बंधन बांधून घेतलंय. त्यावेळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी माझ्या गळ्यात ताईत घातलं होतं. आता उद्धव ठाकरे यांनी माझ्या हातात भगवं शिवबंधन बांधलंय. मी या भगव्याचा पाईक म्हणून सोलापूरची सेवा करत राहीन, असा शब्दच त्यांनी माध्यमांसमोर बोलताना दिलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.